Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील पिळकोस बेज परिसरात रस्त्यालगत टाकलेल्या केमिकलमुळे श्वसनाचा त्रास, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. राज्य महामार्ग क्रमांक 17 वरील गिरणा नदीवरील पुलाच्या दक्षिण बाजूला अज्ञात व्यक्तीने टँकरद्वारे रासायनिक द्रव्य टाकल्याची धक्कादायक घटना पुन्हा घडली. रात्रीच्या अंधारात घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून परिसरातील नागरिकांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. याआधी दोनदा हे रसायन थेट गिरणा नदी पात्रात सोडण्यात आले होते. यावेळी ते रस्त्यालगत चारीत टाकल्यामुळे संपूर्ण परिसरात उग्रवास निर्माण झाला. 1 किलोमीटर परिसरातील नागरिकांना डोकेदुखी, मळमळ, उलट्या, श्वसनाचा त्रास जाणवतो आहे. सदर रासायनिक द्रव्यामुळे झाडे झुडपे व गवत जळून खाक झाली आहे. 21 जुलै 2025 रोजी पहाटे 4 वाजता प्रकाश नानाजी जाधव यांच्या शेजारील शेतकरी नंदू पवार यांनी पहाटे 4 वाजता कॉल करून त्यांना सांगितलं की तुमच्या शेतात केमिकलयुक्त विषारी टँकर विषारी द्रव्य सोडत आहे. त्या दोघांनी व अजून बाकीचे शेतकरी व नागरिकांनी टँकरचा पाठलाग केला, पण ड्रायव्हर व किन्नर हे दोघं पळून जात होते. त्यांना सापडवले. टँकरचा नंबर MH 48 AG 5307 असा हा नंबर नागरिकांना सापडले व त्यांनी पोलीस प्रशासनाला त्वरित कळवले. पोलीस प्रशासन येथे जाऊन पंचनामा करून व पुढील कारवाई करण्यास सुरुवात केली. तहसीलदार स्तरावर ही बाब नेण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केले. स्थानिक नागरिक व ग्रामस्थांमध्ये संताप असून या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. घटनेबाबत पोलीस विभाग व आरोग्य विभाग योद्ध्यांकडे तक्रार दाखल करण्यात यावी ही ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे. कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.